मग दोनाचे तीनशे होऊ शकतात, हे कोणी केले? तुम्ही, आम्ही आणि जनतेने केले. मग जे दोनाचे तीनशे करू शकतात ते तीनशेचे पुन्हा दोन नाही करू शकत? आणि दोन खासदार तर आलेच पाहिजेत, दोन खासदार तर आलेच पाहिजेत. कोण दोन? हे जे दोन फिरतायत दादागिरी करत, हेच दोन आले पाहिजेत आणि त्यांच्यासमोर सुशील कुमारजी संपूर्ण आपल्या इंडिया आघाडीचं सरकार बसलं पाहिजे. तमाम जे काय खासदार असतील, काय असतील पाचशे साडेपाचशे, त्यातले दोन वजा करा आणि बाकी संपूर्ण इंडिया आघाडीचे खासदार आले पाहिजेत. पण आजपर्यंत आम्हाला असं जे वाटत होतं की देशाला जर का मजबूत करायचं असेल तर एका हाती सरकार पाहिजे. पण एका हाती सरकार दिल्यानंतर आज जो काय अनुभव येतोय, आता एका पक्षाचं सरकार चालणार नाही, एका व्यक्तीचं तर मुळात मुळीच चालणार नाही. कारण एका व्यक्तीच्या हातामध्ये जर का सगळा देश दिला तर आजच जो हुकुमशाह बनलाय तो उद्या जुलमी हुकुमशाह होईल. तुम्ही आमच्यावरती जे टीका करता की इंडिया आघाडीचे जे चाललंय की दरवर्षी पंतप्रधान बदलायचा, अहो दरवर्षी पंतप्रधान बदलायचा हे तुम्हाला कोणी सांगितलं? बरं, बदलायचे की नाही बदलायचे ते आम्ही ठरवणार, पण पुढची पन्नास वर्ष मी एक पंतप्रधान पाहिजे. मैं और मेरा परिवार, मी आणि माझी खुर्ची बाकी कोणी परिवार नाही, एकाशाही आम्ही या देशात चालू देणार नाही, अजिबात चालू देणार नाही. आणि आम्हाला देशामध्ये सरकार पाहिजे, होय मजबूत सरकार पाहिजे, पण देशातल्या सर्व राज्याचा मान ठेवून एकत्रित सगळ्यांना घेऊन सबका साथ सबका विकास सबका साथ दोनों विकास करणार सरकार पाहिजे, सबका विकास करणार सरकार पाहिजे. जसं अटलजी चालू होतं सरकार, नरसिंहराव ते चालू होतं चालू होतं मनमोहनजी चालू होतं, ते होता एनडीए का एनडीए होता, त्याच्या धर्मात युपीए होता, सुशील कुमार तुम्ही गोवामध्ये होता, तेव्हा सरकार चालू होतं. सगळ्या मिश्र सरकार हे उत्तम देश चालू शकत असेल तर आज देशाला मला वाटतं अशा संमिश्र सरकारची गरज आहे, हुकुमशाहीची गरज नाहीये. नको आहे आम्हाला हुकुमशाह. नाही त्याची तर तुम्हीच हजामत करणार, मी कशाला बोलू? मी चोरांवरती बोलत नाही, गद्दारांवरती बोलत नाही, ज्यांना दिल्लीवरनं चाव्या दिल्या जातात त्यांच्यावरती तर अजिबात बोलत नाही. पण आता तुम्ही सगळ्यांनी मला जरा एक जोशात सांगायला पाहिजे. मी मुद्दामून आलोय प्रणितीला, मला माहिती नाही मी किती तिच्यापेक्षा मोठा आहे वयाने. सुशील कुमारजी मला आशीर्वाद देतात, पण पण प्रणिती मी तुला वयाच्या याने आशीर्वाद द्यायला आलोय, हो आशीर्वाद द्यायला आलोय. प्रणिती तुला मी तुझा मोठा भाऊ म्हणून शुभेच्छा द्यायला आलोय, हो तुला शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. आणि हे सगळे माझे तुझे सगळ्यांचे मोठे भाऊ, छोटे भाऊ, बहिणी, माता भगिनी इकडे बसलेले आहेत, हे सगळे इकडे तुला आशीर्वाद द्यायला आलेले आहेत. आणि आशीर्वाद नुसते शाब्दिक नकोय. हे जे काय मला माहित नाही उमेदवार समोरचा कोण आहे, बाहेरून पार्सल आणले म्हणतात.
म्हणजे सगळं तिकडे जे बाहेर येत आहे, महाराष्ट्राचे उद्योग बाहेर येत आहेत, पण कांद्यावर निर्यात बंदी अजून आहे. तशी आता इथली इथली जे बाहेर आलेले उमेदवार आहेत त्यांची निर्यात करून टाका परत. परत देऊ टाका. त्याच्यानंतर ते बाहेरची माणसं जी येतात इकडे ना, त्यांना सांगा इकडे सोलापूर समर्थ आहे, सोलापूरचा जो माणूस आहे तो असाच सोलापूरला यावेळी निवडून येणार. आणि सुशील कुमारजी, तुमची कारकीर्द, तुमच्यावरती प्रेम करणारे असंख्य सोलापूरचे आहेत. आणि तरी आले आहेत. मला आता माझी भैया देशमुख भेटले, ते सुद्धा पाठिंबा द्यायला आलेले आहेत. सगळे सोबत आलेले आहेत. राष्ट्रवादी आहे, आप आहे, सगळे जण एकत्र आल्यानंतर मला प्रणितीचा विजय साधा नको आहे. तुम्हाला हात वर करून सांगणार आहे की समोरच्या डिपॉझिट जप्त करून आम्ही प्रणितीला हे करू नका. आहे खरं सगळ्यांचं नक्की. मग विजयाच्या सभेला येऊ, त्याला माझं वचन आहे. विजय झाल्यानंतर स्वामी तुझ्या दर्शनाला आले राहणार नाही, पण तत्पूर्वी प्रणितीला विक्रमी मताधिक्याने निवडून द्यायचं काम, पुण्य काम तुम्ही कराल ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.